नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्हाडे Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. या आधीच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगरमध्ये पोस्ट तयार करणे, पोस्टची सेटिंग करणे या विषयाची प्राथमिक माहिती आपण बघितलेली आहे. या व्हिडिओमध्ये तयार केलेल्या पोस्टचे व्यवस्थापन करणे, मॅनेजमेंट करणे या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केलं आहे. पोस्टचे व्यवस्थापन करणे या विषयाची माहिती बघण्या अगोदर आपल्याला आधी डॅशबोर्ड ओपन करावं लागेल. मी डॅशबोर्ड ओपन करतोय. blogger.com ही वेबसाईट ओपन करून त्याला लॉग इन करणे. अर्णव कर्हाडे हे या ब्लॉगवरती सध्या आपण काम करतो. याच्यामध्ये मोर ऑप्शन्सवरती मी क्लिक करून पोस्ट या पर्यायावरती क्लिक करतोय. अर्णव कर्हाडे हे जे आपण याआधी ब्लॉग तयार केलेला आहे, या ब्लॉगचं डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. या डॅशबोर्डमध्ये आपल्याला दिसत आहे की याआधी आपण एक पोस्ट तयार केली होती, Tech Marathi यूट्यूब चॅनल या नावाने एक पोस्ट आपण तयार केलेली होती. ही पोस्ट आपल्याला इथं दिसते आहे. यानंतर पुन्हा आपल्याला अधिकच्या पोस्ट आपल्याला ब्लॉगमध्ये तयार करायच्या असतील, लिहायच्या असतील तर न्यू पोस्ट यावरती आपण क्लिक करू. मी आधीच सांगितलं आहे की आपल्याला ज्या काही पोस्ट आपल्या ब्लॉगमध्ये लिहायच्या आहेत, तयार करायच्या आहेत, ते आधीच आपण जर टाईप करून ठेवले तर आपला ऑनलाईन लिहिण्यामध्ये जो वेळ जातोय तो वेळ जाणार नाही. ही पोस्ट मला पब्लिश करायची आहे किंवा पोस्ट लिहायची आहे. Ctrl V paste केलेली आहे. याला टायटल देऊ. इथलंच टायटल मला द्यायचं आहे, राज्यस्तरीय ब्लॉग निर्मिती कार्यशाळा. ही जी पोस्ट आपण तयार केलेली आहे ही कंपोज मोडमध्ये तयार केलेली आहे, त्यामुळे कंपोज मोडमध्ये HTMLची काही गरज नाही. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण या टूलबारमधील वेगवेगळ्या टूल्सचा वापर करून किंवा वेगवेगळ्या पर्यायाचा वापर करून ब्लॉगमधील टेक्स्टचं फॉर्मॅटिंग कसं करायचं या विषयाची माहिती आपली बघितलेली आहे. त्याचप्रमाणे लिंक आहे, इमेज इन्सर्ट करणे आहे, व्हिडिओ इन्सर्ट करणे, त्याचप्रमाणे स्पेशल कॅरेक्टर, पेज ब्रेक. समजा हा लेख किंवा माहिती खूप लांबलचक असेल, खूप मोठी असेल, तर ती ब्लॉगरच्या होमपेजवरती खूप जास्त जागा व्यापते. जर आपणास असं वाटत असेल की त्या पोस्टने खूप जास्त जागा व्यापू नये, तर आपल्याला इथं पेज ब्रेक देता येईल. जसं मला असं वाटतंय की इथं पेज ब्रेक द्यायचं आहे. मी इथं कर्सर नेतो आणि कर्सर नेल्यानंतर पेज ब्रेक देतोय. इथं पेज ब्रेक आलेला आहे, म्हणजे फक्त एवढीच जागा फक्त ब्लॉगरच्या होमपेजवरती व्यापली या पोस्टनी. यानंतर आपण या टूलबारमधील अलाइनमेंट आहे, या बाकीच्या गोष्टी इथं बघितलेल्याच आहेत. त्यानंतर लेबल एकापेक्षा जास्त लेबल आपल्याला देता येईल आणि एकापेक्षा जास्त लेबल द्यायचे असतील तर आपल्याला कॉमा वापरावा लागेल. कॉमा देऊन आपण एकापेक्षा जास्त लेबल्स देऊ शकतोय. डन. शेड्यूल म्हणजे हीच पोस्ट नंतर आपल्याला पब्लिश करायची असेल तर शेड्यूल करू शकतो. परमालिंक याविषयीची माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये आली आहे. लोकेशन, ऑप्शन या विषयीची अधिकची माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. ही जी पोस्ट आहे, ही पोस्ट आता मला तुर्तास पब्लिश करायची नाही. मला ही पोस्टमध्ये आणखी काही बदल करायचा आहे किंवा आणखी काही इथं सुधारणा करायची आहे, पण ते नंतर करायचं आहे. ही पोस्ट आहे ती नंतर पब्लिश करायची आहे, त्यामुळे मी याला पब्लिश न करता सेव्ह असं म्हणतोय. सेव्ह करूया. पब्लिश न करता मी सेव्ह या बटनावरती क्लिक केलं आणि त्यानंतर क्लोज. बघा, याआधी फक्त एकच पोस्ट आपल्या ब्लॉगमध्ये समाविष्ट होती आणि यानंतर दुसरी पोस्ट इथं आत्ताच आपण तयार केली. राज्यस्तरीय ब्लॉग निर्मिती कार्यशाळा या नावाचं पोस्ट आहे, ते आपण तयार केली. बघा, याआधी तयार केलेली पोस्ट खाली दिसत आहे आणि नव्याने तयार केलेली पोस्ट आपल्याला वर दिसत आहे. याच पद्धतीनं जी जी आपण पोस्ट नव्याने तयार करत जाऊ ती पोस्ट वरच्या भागात दिसेल आणि जुनी जुनी पोस्ट खाली खाली जात जाईल. बघा, पहिली जी पोस्ट तयार केली होती ती आपण पब्लिश केलेली होती आणि आता जी काही आपण नवीन पोस्ट तयार केलेली आहे ती पब्लिश न करता तिला फक्त आपण सेव्ह केलं, त्यामुळे त्याच्यासमोर असं ड्राफ्ट असं लिहून आलेलं आहे, पण याच्यासमोर ड्राफ्ट असं लिहून आलेलं नाही. आपल्या लक्षात आलं असेल, आपल्याला समजलं असेल की ज्यावेळेस आपण पब्लिश करतोय तर ती पब्लिश केलेली पोस्ट सर्व वाचकांसाठी उपलब्ध असते ब्लॉगवरती, परंतु जे पोस्ट आपण पब्लिश करत नाही ती सेव्ह करतो, ती ड्राफ्ट म्हणून आपल्या ब्लॉगमध्ये सेव्ह असते. पुन्हा यानंतर आपण एक पोस्ट तयार करू, न्यू पोस्ट.
या पोस्टमध्ये आपण एखादा टेबल म्हणजेच तक्ता कसा समाविष्ट करावा ते याविषयीची माहिती पाहू. बऱ्याचदा आपली अशी गरज भासते की आपल्याला पोस्टमध्ये किंवा आपल्या ब्लॉगमध्ये तक्ते समाविष्ट करावे लागतात. तुम्हाला तुमच्या ब्लॉगमध्ये पोस्टमध्ये जर तक्ता ॲड करायचा असेल, समाविष्ट करायचा असेल तर MS वर्डमध्ये म्हणजेच मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये तो तक्ता तयार करून घ्या. मी हा तक्ता आधीच तयार करून ठेवलेला आहे आणि हा तयार केलेला टेबल किंवा तक्ता मी कॉपी करून घेतोय. Ctrl C, आधी त्या तक्त्याला मी सिलेक्ट केलं आणि सिलेक्ट केल्यानंतर Ctrl C करून त्याला कॉपी केलं. पुन्हा आपण blogger मध्ये जाऊ. blogger मध्ये गेल्यानंतर Ctrl V करून पेस्ट करतोय. पेस्ट केल्यानंतर याचं अलाइनमेंट वगैरे तुम्ही इथून चेंज करू शकताय. आणि यानंतर आपण याला पब्लिश न करता किंवा सेव्ह न करता आपण शेड्यूल करू. शेड्यूल करत असताना सेट डेट अँड टाईम आपल्याला सेट करायचे आहे. म्हणजे मला हा पुढील महिन्यामध्ये नोव्हेंबर जानेवारी 2017मध्ये 3 तारखेला, 3 जानेवारी बालिका दिन असते आणि या बालिका दिनाला हा लेख किंवा ही पोस्ट पब्लिश झाली पाहिजे असं मला वाटतंय. तर बरोबर 3 तारीख म्हणजे जानेवारी महिन्याची 3 तारीख मी सेट करून ठेवली आहे. तर बरोबर याच दिवशी हा ब्लॉग, या ब्लॉगवरती ही पोस्ट पब्लिश होईल आणि डन. बघा, स्पेसिफिक डेलाईट टाईम म्हणजेच 3 जानेवारी 2017 8:33 ही पोस्ट आपोआप पब्लिश होईल. परमालिंक याबद्दलची तर माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. त्यानंतर पब्लिश. बघा, आपल्या आता 3 पोस्ट तयार झालेल्या आहेत. इथं असं लांबलचक ही माहिती दिसत आहे. यात आपली एक चुकी झाली की या पोस्टला आपण टायटल दिलं नाही. पुन्हा आपण जे काही काम राहिलं आहे किंवा चुकीनं ज्या काही गोष्टी आपण केलेल्या नाहीत त्या गोष्टी पुन्हा करण्यासाठी पुन्हा त्याच पोस्टमध्ये आपण एडिटमध्ये जाऊ. एडिटमध्ये गेल्यानंतर इथं मला मीना राजू मंच हे शीर्षक द्यायचं आहे म्हणून मी कॉपी करून घेतो आणि इथं लिहितोय मीना राजू मंच आणि पुन्हा शेड्यूल. बघा, 3 पोस्ट आहेत. एक मीना राजू मंच नावाची पोस्ट आहे, ती शेड्यूल आहे, म्हणजेच आपण जी डेट सेट केलेली आहे त्याच तारखेला तो भविष्यामध्ये म्हणजे पुढील तारखेत तो पब्लिश होईल. राज्यस्तरीय ब्लॉग निर्मिती कार्यशाळा ही पोस्ट आपण तयार केली आहे पण ती अजूनपर्यंत पब्लिश केलेली आहे, म्हणजे ती ड्रॉफ्टमध्ये आहे. Tech marathi यूट्यूब चॅनल ही पोस्ट आहे ती पब्लिश केलेली आहे म्हणून यासमोर काही लिहून येत नाही.
यानंतर बघा डाव्या बाजूला ऑल पोस्ट 3 म्हणजे 3 पोस्ट आहेत, ड्रॉफ्टमध्ये एक पोस्ट आहे, शेड्यूलमध्ये एक पोस्ट आहे आणि पब्लिशमध्ये एक पोस्ट आहे. या तयार केलेल्या पोस्टवरती अधिक ऑप्शन घ्यायचे असतील, अधिक काही करायचं असेल तर आधी आपण जसं याला क्लिक करून सिलेक्ट करू. सर्वच्या सर्व पोस्ट एका वेळेस सिलेक्ट करायचे असतील तर आपण इथं क्लिक करून सर्वच्या सर्व पोस्ट क्लिक करू शकतोय. यांना सिलेक्ट केलेल्या सर्वच्या सर्व पोस्टना नवीन लेबल लावायचे असतील तर न्यू लेबल यावरती क्लिक करून नवीन लेबल लावता येईल. राज्यस्तरीय ब्लॉग निर्मित कार्यशाळा याच्यावर क्लिक करताच हा लेबल सर्वच्या सर्व पोस्टना लागू होईल. Tech marathi हा लेबल यावरती क्लिक केलं तर सर्वच्या सर्व पोस्टना लागू होईल. यानंतर जी पोस्ट सिलेक्ट असेल, आपण ही ड्रॉपमध्ये असलेली पोस्ट आहे त्याला मी सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट केल्यानंतर पब्लिश म्हणजे ही ड्रॉपमध्ये असलेली पोस्ट आहे ती पब्लिश होईल. यानंतर पब्लिश असलेली पोस्ट तुम्हाला ड्रॉपला रिव्हर्ट करायची असेल म्हणजे वापस घ्यायची असेल, ती पब्लिश झालेली पोस्टमध्ये काही दुरुस्ती करायची असेल किंवा ती पोस्ट तुम्हाला तुमच्या ब्लॉगवरती दिसू नये असं वाटत असेल परंतु ती तुमच्या ब्लॉगमध्ये असली पाहिजे, परंतु ती ब्लॉगला व्हिजिट करणारे जे व्हिजिटर्स आहेत त्यांना दिसू नये यासाठी तिला सिलेक्ट करू आणि नंतर रिव्हर्ट टू ड्रॉप करू. रिव्हर्ट टू ड्रॉप केल्यानंतर बघा ड्रॉप्ड म्हणजे ही आता लोकांना दिसणार नाही. आपण पाहू, व्ह्यू ब्लॉगवरती क्लिक करून पाहू दिसते का पाहू. बघा सध्या आपण 3 पोस्ट जरी तयार केलेल्या असल्या तरी एकही पोस्ट इथं सध्या वाचकांसाठी उपलब्ध नाही, इतरांना पाहण्यासाठी सध्या उपलब्ध नाही. आपण पुन्हा असं करूया की ह्या दोन्ही पोस्टला मी सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट केल्यानंतर पब्लिश करतोय. सध्या आपल्या एक पोस्ट आहे ती शेड्यूल्ड आहे, दुसऱ्या दोन्ही पोस्ट ह्या पब्लिश केलेल्या आहेत. पुन्हा आपण आपल्या ब्लॉगवरती जाऊ, मी रिफ्रेश करतो या पेजला. रिफ्रेश केल्यानंतर बघा की आपल्या दोन्हीच्या दोन्ही पोस्ट आहेत ती आता पब्लिश झालेल्या आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अधिकाधिक पोस्ट आपल्या ब्लॉगमध्ये समाविष्ट करू शकतो आणि अशा पद्धतीनं तयार केलेल्या पोस्टचे व्यवस्थापन करू शकतोय. धन्यवाद.